हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पिझ्झा. तर बघितलंच असेल तुम्ही किती छान असा पिझ्झा झाला आहे. तर आजचा पिझ्झा आपण बनवतोय ब्रेडपासनं. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, एकदम पाच मिनिटामध्येच होईन आणि कोणीही बनवेन इतका सोपा बनतो. तर बघा, प्याल्यानं त्याचं मी ब्रेडच्या मधला भाग करून घेतला आहे. त्यानंतर चीज घेतलेला आहे. तर जेवढं चीज टाकलं तेवढा पिझ्झा छान होतो. तर चीजला आपण किसून घेऊया. तर दोन चीज घेतलेत मी. त्यानंतर थोडंसं मधुमक्का घेतले, स्वीटकॉर्न, त्यानंतर चिल्ली फ्लेक्स घेतलं आहे, त्यानंतर ऑरिगॅनो, त्यानंतर थोडंसं आपल्याला काळे मिरे पावडर टाकायचे ते घेतले. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, हरा धनिया नाही आवडलं तुम्हाला तर नाही टाकलं तरी चालेल. तर आपण आता बॅटर बनवून घेतले. तर आता नंतर ब्रेडला आपण थोडंसं सॉस लावून घ्यायचं आहे. सॉस कोणताही लावून घ्या, मी शेजवान सॉस घेतलेला आहे, तुम्ही टोमॅटो सॉस घेतला तरी चालेल. त्यानंतर आपण मेयोनीज लावून घेऊया, ते पण व्यवस्थित पूर्ण कवर करून घ्यायचे ब्रेड. आता आपण जे चीजचं बॅटर बनवून घेतलं होतं, मसाला चीज, ते सर्व टाकून घ्यायचे. आणि आपण हा पिझ्झा तव्यावर बनवणार आहोत. अगदी पाच मिनिटामध्ये रेडी होणार. गॅस मी आधी चालू केला आहे आणि थोडंसं बटर लावून घेतले तव्याला. तुम्ही तेल लावलं तरी चालेल. आणि दोन ते तीन मिनटं गॅस मीडियम करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. तर बघू शकता चीज तर एकदम छान मेल्ट झालं आहे. हा हा एकदम भारी दिसत आहे. तर बघू शकताय तुम्ही किती छान असं तयार झाला आहे आपला मिनी पिझ्झा. तर खालूनसुद्धा एकदम खरपूस असा चांगला हे झालेला आहे, शेकलेला आहे बघा, तो जळायला वगैरे नाही आहे. तर एकदम भारी, कोणीही बनवू शकेल आणि एकदम पाच मिनिटात होणारा पिझ्झा आपला रेडी झालेला आहे. दिसायला एवढा भारी दिसतोय, तर खायला पण तसाच भारी झालेला आहे बघा, बघू शकताय तुम्ही. तर एकदम छान असा झालाय. तर रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.